Simple Recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी सिंपल असा व्हेजिटेबल पुलाव बनवणार आहोत आणि तो सुद्धा कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यामुळे वेगळा भात शिजवून घ्यायची, वेगळ्या भाज्या शिजवायची काही गरज नाहीये. कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये तयार होतो आणि अगदी मोकळा सळसळीत असा भात शिजून तयार होतो. तर पटकन सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी चार चमचे तूप घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे तेल घेऊ शकता किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरू शकता. त्यामध्ये दोन तीन तेजपत्ते घातले आहेत, दोन इंच दालचिनी, सात ते आठ काळी मिरी, चार पाच लवंगा आणि एक चमचा जिरे असं फोडणीला घालून घ्यायचं आहे. यामध्येच आठ ते दहा काजू दोन भाग करून घेतले आहेत. काजू आवडत नसतील तर नाही घातलेत तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं मीडियम फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. काजूचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे मसाले तळून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिटांनी काजूचा रंग छान गुलाबी आलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये मी एक कांदा घेतला आहे, वाटाणे आहेत, गाजर आणि फरसबी अशा भाज्या घेतल्या आहेत. यातली एखादी भाजी कमी जास्त असेल तरीही चालेल, पण वाटाणा असावा. भाजीपुरते थोडेसे मीठ घेतले आहे, त्यामुळे भाजी पटकन परतून होईल तेलावर. दोन ते तीन मिनिटे आपल्याला भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. एक दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये आपण धुतलेला तांदूळ घालणार आहोत. हा बासमती तांदूळ मी दोन वाट्या घेतला आहे. पंधरा ते वीस मिनिटं मी भिजत ठेवला होता. आता पाणी निथळून हा तांदूळ या भाज्यांमध्ये घालून एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तांदूळ सुद्धा परतून झाल्यावर यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालते आहे. मगाशी हे मीठ घातलं होतं ते थोडंसं भाज्यांपुरतीच होतं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घेणार आहे आणि आता यामध्ये पाणी घालायचे आहे. तर दोन वाट्या तांदूळ मी या वाटीने मोजून घेतले होते. आता त्याच वाटीने मी तीन वाटी आणि थोडंसं अजून वरती असं पाणी घालणार आहे. नेहमी आपण भाताच्या दुप्पट, तांदळाच्या दुप्पट पाणी वापरतो, पण पुलाव बनवताना थोडा मोकळा असा आपल्याला आवडतो, त्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण हे कमी घेतलेलं आहे. तीन वाट्या आणि वर पाव वाटी इतकं पाणी मी वापरलेलं आहे. आता पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही सुरुवातीला तूप वापरलं नसाल तर शेवटी एक चमचा तूप वरतून घालायचे आहे, तरी सुद्धा चालेल. आता कुकरचं झाकण लावून अगदी दोन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये आपला पुलाव बनवून तयार होतो.
शिट्टी झाल्यानंतर पूर्णपणे वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मगच कुकरचं झाकण उघडायचे आहे. आपला व्हेजिटेबल पुलाव हा छान तयार झालेला आहे. एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. भाज्या सगळ्या वरती राहिलेल्या आहेत त्या एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता पुलाव किती छान सुळसुळीत मोकळा झालेला आहे. ज्यांच्या घरी असं फिक्कं जेवण आवडत नाही त्यांनी हा पुलाव जेव्हा बनवाल तेव्हा ह्याच्यासोबत एक कढी बनवायची आहे आणि कढीमध्ये मिरचीची फोडणी जरा जास्त घालायची आहे. ती चवसुद्धा या पुलावाबरोबर खूप छान लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.